नमस्कार. शोध पत्रकारितेच्या या तिसऱ्या सत्रामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आजच्या दिवसामध्ये आपण पाहणार आहोत शोध पत्रकारितेचा अर्थ आणि संकल्पना. 19व्या शतकामध्ये शोध पत्रकारिता विकासात आली. जरी सुरुवातीला त्याचा उद्देश शक्य तितक्या लवकर योग्य माहिती प्रदान करणे हा होता, युद्ध काळापासून शोध पत्रकारिता सातत्याने नवनवीन परिमाणे घेत आहे. अमेरिकेतील वॉटरगेट घोटाळा, जपानमधील लॉकहीड लाचखोरी घोटाळा, त्याच्यानंतर भारतातील जीप खरेदी घोटाळा, शवपेटी खरेदी घोटाळा, सिमेंट आणि तेल विहीर घोटाळा, राष्ट्रकुल क्रीडा घोटाळा, 2G spectrum घोटाळा, रेड्डी खान घोटाळा, वेश्याव्यवसाय घोटाळा, लखुभाई पाठक घोटाळा, हरिभाई पाठक घोटाळा, त्याचबरोबर चरक घोटाळा, हवाला घोटाळा, बोफोर्स तोफ घोटाळा, सेंट किट्स घोटाळा, राजस्थान गुळ घोटाळा, सदरी सोने घोटाळा, शिबू शोरेन घोटाळा, अविश्वास मतदान घोटाळा इत्यादी शोधपत्रकाराची अशी बरीचशी उदाहरणं आहेत जी वाचकांच्या मनावर प्रभाव टाकत राहतात आणि त्यांच्या प्रशासकीय यंत्रणेकडे बोट दाखवतात. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारितेने आपले महत्व प्रस्थापित केले आहे. अक्षय कुमार जैन यांच्या मते स्कूप मास्टर होण्यासाठी पत्रकारितेच्या काही तत्वांचे उल्लंघन होण्याचा धोका नेहमीच असतो. एक उत्साही पत्रकार राष्ट्रीय एकात्मता आणि अखंडतेला, जातीय सलोख्याला हानी पोहोचवणारी घटना उघड करण्याचा प्रयत्न करतो आणि जर शांतता आणि सुव्यवस्था बिघडू शकते, हानी झाली तर त्याचा उत्साह या सर्व जबाबदार व्यवस्थेच्या तत्वांच्या विरोधात असेल. त्यामुळे त्याच्या लिखाणावर कोणताही अनुचित प्रभाव पडणार नाही याची काळजी घेणे सुद्धा पत्रकाराची तेवढी जबाबदारी आणि त्याचं कर्तव्य असतं. लोकशाही व्यवस्थेत शोध पत्रकारिता तिच्या भूमिकेसाठी नेहमीच मोलाची राहिली आहे, कारण जिथे जिथे अन्याय, अत्याचार किंवा भ्रष्टाचार दिसतो तिथे एक विशिष्ट पत्रकार आपल्या लेखणीतून ते उघड करत नाही, तर त्या प्रवृत्तीला निर्भीडपणे विरोध करतो. प्रामाणिकपणा आणि पक्षपातीपणापासून मुक्त राहणे हे गुण केवळ रिपोर्टरकडूनच नव्हे तर प्रकाशक आणि संपादकांकडूनही अपेक्षित असते. पत्रकाराचा अहवाल कितीही खरा, संतुलित आणि वास्तववादी असला तरी प्रशासक किंवा संपादक सक्षम आणि प्रामाणिक नसेल तर तो अहवाल कचऱ्याच्या टोपलीतच जातो. त्यामुळे शोधपत्रकाराला आपली बातमी, स्कूप तयार करताना अत्यंत जागरूक राहावे लागते. किंबहुना शोधपत्रकारितेमध्ये गुंतलेला पत्रकार नेता, सरकार किंवा विशिष्ट संस्था गोपनीय ठेवू इच्छित असलेली अशी सर्व माहिती शोधत असतो. एका शोधपत्रकाराच्या मते बातमी अशी असते जी कोणालाच माहीत नसते, जी प्रकाशित झाल्यानंतर धक्का बसतो आणि खळबळ माजते. पण वास्तव हे आहे की पत्रकार संवेदनांच्या मागे धावत नाही, कारण तो प्रत्येक संवेदनेची नाडी पाहण्याचा प्रयत्न करतो आणि वस्तुस्थितीच्या मागे जाऊन काही संवेदना खोलवर अनुभवतो. तेव्हाच तो आपली स्कूप किंवा बातमी लिहिण्याचा निर्णय घेतो. त्यामुळे शोध पत्रकारिता हा सनसनाटी समानार्थी शब्द नाही असं स्पष्टपणे म्हणता येईल.
शोध पत्रकारितेत पत्रकाराची दृष्टी ही वस्तुस्थितीच्या तळागाळापर्यंत पोहोचणे आणि वस्तुस्थिती लोकांसमोर आणणे हे असते, जेणेकरून व्यक्ती, एखादा नेता, सत्ता किंवा संस्था कोणत्याही प्रकारे जनतेची दिशाभूल तर करू शकत नाही किंवा तसे केल्यास सत्याचा पडदा उठवला पाहिजे आणि सत्य समोर आणून समाज कल्याण आपली जबाबदारी पार पडतो. कारण वस्तुस्थिती आणि सत्य स्वार्थासाठी लपवली जाऊ शकते. सामान्य पत्रकारिता असो किंवा शोधात्मक पत्रकारिता, त्याचा अर्थ सत्याचे प्रदर्शन असाच आहे आणि घटना संदर्भासहित मांडून प्रत्येक प्रकारची माहिती देश, समाज आणि वाचकांना देणे हा तिचा उद्देश आहे. GB Dible यांच्या मते पत्रकारिता म्हणजे कुठेही घडणाऱ्या कोणत्याही घटनेबद्दल किंवा बदलाबद्दल लोकांची उत्सुकता पूर्ण करण्यासाठी दिलेली माहिती. तेव्हा शोध पत्रकारिता म्हणजे खोलवर जाऊन कोणत्याही अप्रिय आणि विलक्षण घटनेमागील तथ्य शोधणं, कारण त्या असामान्य घटनेमागे जे काही रहस्य आहे सहसा लपवण्याचा प्रयत्न केला जातो अशी माहिती. जिथे शोध पत्रकारिता आपला स्रोत आणि संसाधनांच्या आधारे घटनेमागील वस्तुस्थिती आणि सत्याच्या ज्ञानाच्या आधारे बातमी, स्वतःची बातमी किंवा स्कूप तयार करण्यासाठी अथक परिश्रम घेते, तेव्हा वृत्तपत्र मालक आणि संपादक यांना देखील धोका पत्करावा लागतो किंवा काही वेळेत नाही सुद्धा. जे उचलण्याचा निर्णायक क्षण म्हणजे अशी शक्यता नाकारता येत नाही. सक्षम आणि धाडसी संपादकच अशा वेळी जोखीम पत्करत असतात, जे त्यांच्या शोधात्मक बातम्यांसह तथ्य आणि तपशिलांसह त्यांच्या पेपरमध्ये समाविष्ट करत असतात आणि त्या बातमीची फॉलोअप किंवा बातमी प्रसिद्ध करण्याचे धाडसही दाखवू शकतात, अन्यथा काही दाखवण्याचा प्रयत्न करत नाही. लेखक वैयक्तिकरित्या अशा काही स्कूप मास्टर्सना ओळखतो ज्यांचे स्कूप प्रकाशित झाले नाहीत, परंतु त्यांची माहिती कोणत्या ना कोणत्या स्वरूपात स्कूपच्या नायक किंवा निर्मात्यापर्यंत पोहोचवली गेली. अशा स्थितीत पत्रकाराला आपला पूर्वीचा पेपर सोडून निघून जावे लागते, पण इतर वृत्तपत्रांमध्ये त्यांचे महत्व दिले गेले ही वेगळीच बाब आहे. जोखीम पत्करण्याची तत्परता प्रेस मालक किंवा संपादकाने दाखवली तरच शोध पत्रकाराने कोणतीही तपासात्मक कारवाई करणे फायदेशीर ठरेल. एवढी तत्परता दाखवून वृत्तपत्र किंवा नियतकालिका लोकांना त्याच दिवशी वृत्तपत्र आणि तपासात्मक बातम्यांची चर्चा करण्यास भाग पडत नाही. तथापि त्या वृत्तपत्राच्या संपादकाने आणि पत्रकाराने त्याच्या सुरक्षेसाठी पूर्ण आणि कार्यक्षम व्यवस्था करणे बंधनकारक बनते, कारण त्याच्यावर थेट हल्ला होऊ शकतो किंवा त्याच्या वाहनाला धडक देऊन किंवा बलात्कार असेल, खून असेल, इतर वेगवेगळ्या गोष्टींना सुद्धा त्याला सामोरे जावं लागतं. शोध पत्रकारितेमध्ये अशी अदम्य शक्ती आहे की ती एका फटक्यात कायदेशीर अनियमिततेचे दोष दाखवते आणि भ्रष्ट व्यवस्थेला इशारा देते की हा भ्रष्टाचार यापुढे होऊ दिला जाणार नाही, कारण आता हे जनतेसमोर स्पष्ट झाले की जे चुकीचे आहे ते लोक लीक करत आणि असे करणाऱ्यांवर बंदी घालण्याची शक्यता दाखवून त्यांना योग्य मार्गावर आणते. एवढेच नव्हे तर समाजकंटकांवर बारीक नजर ठेवणे आणि त्यांचा त्रास होऊन न देण्याची जाणीव समाज व जनतेला करून देणे हे शोध पत्रकारितेचे अंतिम ध्येय आहे. भ्रष्टाचारांना भ्रष्टाचार सोडून समाजकंटकांच्या यशावर आळा घालणे अशी दुहेरी भूमिका बजावून समाज घडवण्याचे काम पत्रकारितेचे शोधक स्वरूप निश्चितच करते.
विजय कुलश्रेष्ठ म्हणतात, पत्रकारितेतील नवनवीन शोध सतत आपल्या समोर येतात. माहिती तंत्रज्ञानाच्या विविध स्वरूपांच्या विकासामुळे तिला नवे आयाम सुद्धा मिळालेले आहेत. म्हणूनच शोध पत्रकारिता हा केवळ एक शोध आहे, तोही अंधारात, अज्ञात भागात आपली आंतरिक दृष्टी विस्तारून विशेष संशोधन करण्याची जोखीम पत्करण्याचे धाडस केवळ पत्रकारच करतात. आणि सर्व प्रकारच्या अडचणी, आर्थिक आणि कष्टकरी समस्यांमधून पुढे जाऊन आपले विश्वासू सहकारी आणि स्रोत गोळा करून बातम्यांच्या पाऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतात. पण पत्रकार स्वतः त्याच्या संशोधनात मग्न असतो. सुरुवातीची माहिती किती महत्वाची आहे हे त्याला माहिती नाही. जे उघड झाल्यास अनेक महत्वाच्या लोकांचे तोंड काळे होऊ शकते, पण तो गस्ती पत्रकारिता करत नाही. स्वतःला लपून स्वार्थ साधण्याची त्याची प्रवृत्ती नाही. शोध पत्रकारितेचे उद्दिष्ट काय आहे? तर आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून शोध पत्रकार हा गैरव्यवहार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचाराच्या गुंतलेल्यांच्या मधोमध शिरून त्यांच्या कृतीची जनतेला जाणीव करून देत असतो. अशा प्रकारे असं म्हणता येईल की शोध पत्रकारितेचे उद्दिष्ट महत्वाचं म्हणजे आपण ज्याला म्हणतोय की भांडाफोड, जे लोकांपर्यंत आतापर्यंत पोहोचलेलं नाही, लोक त्या संदर्भात अजूनपर्यंत अज्ञान आहेत किंवा त्याची पूर्णपणे जनतेला माहिती नाही किंवा इतर समाजामध्ये त्याची अजूनपर्यंत माहिती पसरलेली नाही, लुप्त ती माहिती असते, एक प्रकारची गुपित माहिती ठेवलेली असते आणि तिचं उघड करणं, तिचं भांडाफोड करणं हे काम शोध पत्रकारितेमध्ये केलं जातं. आणि त्याचे तीन महत्वाचे उद्दिष्ट आहेत. त्यातला पहिला उद्दिष्ट म्हणजे राजकीय गैरव्यवहार, दुसरं सामाजिक वाईट प्रवृत्ती आणि तिसरं म्हणजे प्रशासकीय भ्रष्टाचार. या तीन गोष्टी एवढ्या महत्वाच्या आहेत आणि या तीनच मुद्द्यांवर जास्तीत जास्त शोध पत्रकारिता केली जाते. प्रशासनामध्ये जो भ्रष्टाचार होतो, मग आर्थिक व्यवहार शक्यतो जास्तीत जास्त असतो, त्याच्यानंतर राजकीय काही गैरव्यवहार असतो आणि समाजामध्ये ज्या काही दुर्घटना घडत असतात, ज्या काही घटना घडत असतात, ज्या समाजाच्या अहितकारक असतात, समाजाच्या लायक नसतात, अकल्याणकारक असतात, ज्याच्या माध्यमातून समाजाचं कुठेतरी वाईट होणार असतं, दाखवताना समाजाचं आम्ही भलं करतोय, समाजामध्ये आम्ही काहीतरी विकसित करण्याचं काम करतोय, असे ही वाईट प्रवृत्ती बाहेर आणण्याचं, उघड करण्याचं काम या शोध पत्रकारितेमधून केलं जातं. आणि हेच महत्वाचे उद्दिष्ट आहे, ते म्हणजे तीन: एक राजकीय गैरव्यवहार, दुसरा सामाजिक वाईट प्रवृत्ती आणि तिसरं म्हणजे प्रशासकीय भ्रष्टाचार. या तिघांना एकत्रित करून जर बघायला गेलं तर साध्या आणि सरळ आणि सोप्या शब्दात म्हटलं जातं भांडाफोड. आजच्या या सत्रामध्ये आपण एवढंच पाहूया. उद्याच्या सत्रामध्ये आपण पुन्हा या शोधपत्रकारितेचे स्रोत काय आहेत, ही शोधपत्रकारितेकरिता ही माहिती कुठून मिळाली जाते, कशी माहिती आपण प्राप्त करू शकतो, हे आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहूया. तोपर्यंत धन्यवाद.